नमस्ते मित्रांनो, मी जगन्नाथ शिंदे. मित्रांनो, आपण माझ्या कथा ऐकता आहात खरं तर तुम्ही त्याच्यावरती लाईक करताय, सबस्क्राईब करताय आणि प्रतिक्रियासुद्धा देत आहात, त्याचा मला खूप मोठा आनंद आहे. आज आपण एक कथा ऐकणार आहे, त्या कथेचं नाव आहे माई. आप्पा गेले. आप्पा गेल्यानंतर शेजारच्या माणसानं अमेरिकेत असलेल्या अभिजितला एक फोन केला. अभिजित, तुझे आप्पा गेलेत. अभिजितनं उत्तर दिलं, मला आता वेळ नाही आहे, असं करा, सारा विधी करून घ्या, त्याला येणारा सारा खर्च मी तुम्हाला पाठवून देतो. आप्पांची दुसरी मुलगी, तिचं नाव अलका. अलकाला फोन केला. अलकानं तेच उत्तर दिलं, मी येऊ शकत नाही. ती रशियाला होती. मी येऊ शकत नाही, उरकून घ्या. त्या वाड्यात एकटी माई राहत होती. वाडा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी होता. भला मोठा वाडा होता. पाच गुंठे जागा बरोबर त्याच्या बाजूला राखून ठेवलेली होती. आप्पानं आणि माईनं मोठ्या कष्टानं ते वाडा वाडा बांधला होता. मुलांना शिकवता शिकवता पै पै जमा करून तो वाडा उभा केला होता. माई एकटी राहत होती. दोन अडीच महिने गेले आणि अचानक अमेरिकेतला मुलगा अभिजित आणि रशियातली मुलगी अलका ही आलीत. कदाचित ते दोन तीन दिवस अगोदरच त्या शहरामध्ये येऊन कुठल्या तरी लॉजवर राहिले असावेत. ते वाड्यावर आले, माईला भेटायला आले. माई, तू एकटी इथं राहणं खरंच आम्हाला योग्य वाटत नाही. आम्ही दोघांनी विचार केलेला आहे की तुझी चांगल्या ठिकाणी कुठेतरी सोय करावी. माई बोलली नाही. आम्ही सारी व्यवस्था करून ठेवली आहे. छान रूम आहे, डॉक्टरांची सोय आहे, दवा पाण्याची सोय आहे, सुंदर असं गार्डन आहे आणि ते दहा हजार रुपये फक्त घेतात. मी पंधरा हजार रुपये देण्याचं ठरवून आलो आहे. माई बोलल्या नाहीत. अलका म्हटली, बाई गं, केवढं मोठं गार्डन आणि कितीतरी माणसं आहेत तिथं. माईला ना खरं म्हणजे बोलायला चालायला माणसं मिळतील तिथं. माई बोलल्या नाहीत. हे दोघं आप्पा गेले तर मातीला नव्हते, सावडायला नव्हते, दहाव्याला नव्हते, बाराव्याला सुद्धा नव्हते.
त्यामुळे माई काहीच बोलली नाही. माई, आता तुझी व्यवस्था मी केली, मग आता हा वाडा ठेवून काय करायचंय? मी सस्त्यांशी बोललोय, कॉन्ट्रॅक्टर सस्ते, तू ओळखतेस त्यांना. पाच कोटी रुपये देत आहेत ते. सौदा जवळजवळ नक्की झालेला आहे. खरं म्हणजे मलाही पैशाची आवश्यकता आहे. अमेरिकेतमध्ये मी मोठा फ्लॅट घ्यायच्या दृष्टीने विचार करतोय आणि हा वाडा विकला तर मी अडीच कोटी मी घेऊन जातो आणि अडीच कोटी या अलकाला देतो. तू काळजी करू नको, तुझी उत्तम सोय आश्रमात केलेली आहे. माई काहीच बोलली नाही. आणि आम्ही चार दोन दिवसात मध्ये सगळी व्यवस्था करणारच आहोत. हा कागद आणलाय मी, वकिलांना भेटून त्यांच्याकडून टाईप करून आणलेला कागद हा आहे. या कागदावर फक्त तुझी सही कर. कर, हां, या या इथे सही कर. काय लिहिलंय यात? माई आत्ता बोलली, वाडा तुझ्या नावावरती आहे, तो फक्त आम्हा दोघांच्या नावावर म्हणजे व्यवहार करायला, रजिस्टर कचेरीत जाण्यासाठी वगैरे सगळ्या ठिकाणी आम्ही दोघं जात जाऊ, तुला त्रास देणार नाही. मी सही करणार नाही. माई, हा मी सही करणार नाही. पण का? अरे या वास्तूत त्यांचा जीव अजून तसाच घुटमळतोय रे. इथल्या कणा कणाशी त्यांचा स्नेह संबंध जुळला होता रे. त्यांना सोडून मी नाही जाऊ शकत. पण माई, तुझी व्यवस्था आम्ही केली ना, तू एकटी राहण्यापेक्षा आश्रमात राहा, तिथं माणसं आहेत, तिथं एकटी कशी राहणार तू? मी एकटी कुठे? तुझे आप्पा माझ्या सोबत आहेत, ते त्यांच्या आठवणी माझ्या सोबत आहेत, त्या आठवणीवर मी जगेन. अरे त्यांना वर्ष दोन वर्ष तुमची वाट पाहत होते, आला नाही तुम्ही. शेवटचं पाणी सुद्धा तू पाजलं नाहीस. काय अधिकार आहे त्यांच्या प्रॉपर्टीवरती हक्क सांगण्याचा? मी या वाड्यात राहणार आहे, याच वाड्यात राहणार आहे. तुम्ही आला, तुम्हाला बसला इथं, आता उठा, इथं थांबायचं नाही, थांबायचं नाही. इथं तुमचा आणि या वाड्याचा कसलाही संबंध नाही. माई माझं समजून घे. अलका बोलायला गेली. बोलू नकोस कारठे, तुला सुद्धा तुझ्या बापाची आठवण आली नाही. अरे कुकरू म्हणायचे तुला, लाडकी म्हणायचे तुला, प्रेमानं वाढवली तुला. अरे कुणालाच कशी आठवण आली नाही तुला? उठा उठा, इथं थांबायचं नाही, पुन्हा इकडे फिरकायचं नाही. चालते व्हा, वाडा माझा विकायचा नाही. माझ्या मृत्यूनंतर मी दान धर्म करून टाकेन त्या वाड्याचं. उठा, चालते व्हा, चालते व्हा इथून. ते दोघं उठले. अलका आणि अभिजित मंद पावलानं चालत चालत राहिले. माई मात्र डोळं टिपत होती.